नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे. दोन दिवसापूर्वी खेड सेझ क्षेत्रातील निमगाव हद्दीत कोंडिबा रामा पारधी यांचा खून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांचा मुलगा शंकर कोंडिबा पारधी यांनी खेड पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून खेड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे व कलम एकशे तीन ऑब्लिक एक नवीन बी एन एसनुसार सदर गुन्हा जो आहे तो सतरा ऑगस्ट रोजी बारा वाजून पन्नास मिनिटांनी खेड पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे. गेली काही वर्ष सेझ क्षेत्रात वारंवार खुनाच्या घटना घडत आहे. दोन वर्षापूर्वी आदिवासी ठाकर समाजातील एका युवकाचा सेझ क्षेत्रामध्ये खून झाला होता. तसेच कनेरसर येथील दोन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा चार वर्षामध्ये दोन व्यक्तींचा खून झालेला आहे. मागील वर्षी कनेरसर येथील गंभीर खून प्रकरणानंतर पोलीस चौकी सुरू करावी यासाठी तारांकित प्रश्न हिवाळी अधिवेशनात आमदार भाई गिरकर, आमदार प्रवीण दरेकर व इतरांनी उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस अधीक्षक पुणे यांच्याकडे प्रस्ताव प्रलंबित आहे, शासनाकडे आल्यास कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले होते. चार वर्षापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी लवकरच पोलीस चौकी सुरू करू असे आश्वासन दिले होते, परंतु पोलीस चौकी काही सुरू केली जात नाही. खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने तीन गुंठे जागा देऊनही तसेच त्यांनी वारंवार पाठपुरावा करूनही पोलीस चौकी सुरू होण्याच्या कोणत्याही हालचाली दिसत नव्हत्या. त्यामुळे तात्क तात्पुरती पोलीस चौकी सुरू व्हावी यासाठी आम्ही ग्रामस्थांनी पुढाकार घेतला. मी माझ्या नातेवाईकाची जागा उपलब्ध करून दिली. आम्ही ग्रामस्थांनी कंटेनर दुरुस्ती व रंगकाम व रस्ते यासाठी चाळीस हजार रुपये खर्च केला, परंतु दहा महिन्यामध्ये पोलीस चौकी सुरू करण्यासाठी खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी कोणतीही कार्यवाही केली नाही. सहा महिन्यापूर्वी तत्का सहा महिन्यापूर्वी सध्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांनाही आम्ही भेटलो होतो. त्यांनी पोलीस निरीक्षकांना फोनवर सूचना दिल्या, परंतु पोलीस चौकी काही सुरू करण्यात आली नाही. कनेरसर व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफवले आहेत, कामगार वर्गाची संख्या वाढलेली आहे आणि त्यातून पोलीस चौकी सुरू होत नाही का अशी आम्हा ग्रामस्थांना शंका आहे. आणि याबाबत पोलीस चौकी दहा महिने सुरू होत नसल्याने जागा मालकाने त्याच्या व्यावसायिक कारणासाठी जागा परत मागितलेली आहे. त्यामुळे खेड पोलिसांना जर पोलीस चौकी सुरू करायचीच असेल तर ते खेड सिटी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतून पर्यायी जागा घेऊन किंवा इतर ठिकाणी तातडीने पोलीस चौकी सुरू करू शकतात, परंतु त्यांना पोलीस चौकी सुरू करायचीच नाही. आणि आता ही दोन वर्ष दोन दिवसापूर्वी ही जी गंभीर घटना घडलेली आहे तर त्यामध्येही सुद्धा दारू पिऊन झालेल्या वादातून खून झाला असावा अशी परिसरातील नागरिकांची चर्चा आहे. म्हणजे याचाच अर्थ खेड पोलीस स्टेशनचं अशा खुनाच्या घटनावर कोणतंही नियंत्रण नाही, त्यांना गंभीर घटनावर कोणताही पायबंद घालता येत नाही असं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या मी याबाबत शासनाला निवेदन पाठवून कार्यवाहीची मागणी केली आहे. धन्यवाद.